नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि दिव्य विषयावर चर्चा करणार आहोत, नाम जप. श्रीपाद प्रभूंनी सांगितलेले नाम जपाचे लाखो फायदे काय आहेत, ते आपले जीवन कसं बदलू शकतात, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यात तुम्हाला अतिशय मौल्यवान माहिती मिळेल. एक. नाम जप म्हणजे काय? नाम जप म्हणजे भगवंताच्या नावाचा सातत्याने उच्चार करणे. भगवंताचे नाम हे स्वतःमध्येच एक महाशक्ती आहे. जसे आपण दररोज अन्न ग्रहण करतो, त्याने आपले शरीर तग धरत, त्याचप्रमाणे भगवंताचं नामस्मरण केल्याने आपलं मन, आत्मा आणि जीवन समृद्ध होतं. दोन. श्रीपाद प्रभूंचा उपदेश. श्रीपाद प्रभू हे भक्ती मार्गातील महान अवतार होते. त्यांनी नेहमी सांगितले की नामस्मरण हा सर्वोत्तम उपाय आहे, जो कुणालाही करता येतो. त्यासाठी कोणत्याही विशेष परिस्थितीची गरज नाही. श्रीपाद प्रभूंच्या मते नाम जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि आत्मशांती मिळते. तीन. नाम जपाचे आध्यात्मिक फायदे. एक. मोक्षप्राप्ती. भगवंताच्या नामस्मरणाने आपले पाप नष्ट होतात आणि आपल्याला मोक्ष मिळतो. दोन. कर्मशुद्धी. सतत नामस्मरण केल्याने आपले वाईट कर्म नष्ट होतात आणि नवीन चांगली कर्मे निर्माण होतात. तीन. भगवंताची कृपा. नाम जप करणाऱ्यावर भगवंताची विशेष कृपा होते आणि त्याचे जीवन आनंदमय होते. चार. मनःशांती. रोजच्या धावपळीत मन अस्वस्थ होतं, पण नाम जप केल्याने मनाला अपार शांती मिळते. चार. नाम जपाचे मानसिक आणि शारीरिक फायदे. एक. तणावमुक्त जीवन. नामस्मरण केल्याने मानसिक ताणतणाव दूर होतो. दोन. सकारात्मक ऊर्जा. नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तीन. आरोग्य सुधारते. वैज्ञानिकदृष्ट्याही नामस्मरणाचे फायदे सिद्ध झाले आहेत. मन शांत असल्याने शरीर निरोगी राहते. चार. स्वतःबद्दल आत्मविश्वास वाढतो. सत भगवंताच्या नावाचा जप केल्याने व्यक्तिमत्वात आत्मविश्वास येतो. पाच. नाम जप कसा करावा? एक. एकाग्र चित्ताने भगवंताच्या नावाचा जप करताना मन शांत आणि एकाग्र असावे. दोन. सतत जप करावा. सकाळी उठल्यावर, काम करताना, झोपण्यापूर्वी नामस्मरण करता येते. तीन. माळेचा उपयोग करावा. माळेच्या सहाय्याने नाम जप केल्याने आपले लक्ष केंद्रित होते.
चार. भक्तिगीत किंवा मंत्ररूपाने हरिपाठ, गीते किंवा मंत्र गायनानेही नामस्मरण होऊ शकते. सहा. विविध नाम जप पद्धती. एक. स्मरणात्मक जप, मनात भगवंताच्या नावाचा विचार करणे. दोन. उच्च स्वरात जप, मोठ्याने नामस्मरण करणे, ज्यामुळे वातावरणही भक्तिमय होते. तीन. सांघिक जप, एकत्रितरित्या नामस्मरण केल्याने त्याचा अधिक प्रभाव पडतो. चार. कीर्तन किंवा भजनाच्या माध्यमातून गीत आणि कीर्तनाने नाम जप अधिक प्रभावी होतो. सात. संतांचे अनुभव. अनेक संतांनी नाम जपाच्या सामर्थ्याबद्दल अनुभव सांगितले आहेत. नामस्मरण केल्याने जीवनात आलेले अडथळे दूर झाले, संकट टळली आणि भगवंताची कृपा लाभली. संत तुकाराम, नामदेव, एकनाथ महाराज यांनी नामस्मरणाच्या महत्त्वाबद्दल अनेक अभंग लिहिले आहेत. आठ. नाम जपामुळे जीवनात झालेले बदल. अनेक भक्तांनी सांगितले आहे की नामस्मरणाने त्यांच्या जीवनात चमत्कार झाले. ज्या लोकांना आयुष्यात मानसिक त्रास, नैराश्य होते, त्यांनी नाम जप केल्यावर त्यांना अपार आनंद मिळाला. काहींनी अनुभवले की त्यांचे शारीरिक आजारही नामस्मरणाने बरे झाले. मित्रांनो, भगवंताच नाम घेणं ही सर्वात सोपी आणि प्रभावी साधना आहे. यात कोणताही खर्च नाही, कोणताही वेळेचा अडथळा नाही. तुम्ही जिथे असाल तिथे तुम्ही नामस्मरण करू शकता आणि त्याचे अनंत फायदे मिळवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांनाही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. हरि ओम.